त्यांना विचार कोविड मध्ये तुमच्या बापाने काय केलं तुमच्या बापाने तुम कोविड मध्ये काय केलं ते पहिले सांगा आम्हाला धारावीत मिळालं पाहिजे लक्षात आलं का त्यांनी मांडलेल्या प्रश्नाबद्दल उत्तर दिलं का आम्ही घर देऊ कुठे द्याल ते सांगा ना सर आज मोर्चा काढण्यात येत आहे विराट मोर्चा हा काढण्यात येत आहे अदानी यांच्या विरोधात काय सांगाल मूळ प्रश्न अदानी निव्वळ अदानी नाही तर त्याच्याबरोबर सरकार या सरकारनं लाचारी केवढी पत्करली तुम्हाला माहिती आहे महाराष्ट्रातून किती प्रकल्प गेले ह्याची जाणीव तुम्हाला आहे असे प्रकल्प जेव्हा येतात माननीय ये उद्धवजी ठाकरे साहेबांनी पत्रकार परिषद घेऊन या प्रकल्पाबाबत जे प्रश्न विचारले त्या एकाही प्रश्नाचं उत्तर ते देत नाही आहेत त्यामुळे प्रश्नाला बगल देऊन वेगळंच काहीतरी नियत बोलण्याचं चालू आहे त्यावर उत्तर देणं आत्ता योग्य नाही आदरणीय उद्धवजी साहेब जेव्हा ह्या मोर्चाला संबोधित करतील तेव्हा तुम्हाला कळेल सत्ताधाऱ्यांकडून असं देखील बोललं जात आहे की जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा ह्याच्या दाराविरोधात काही बोल काही केलं नाही अशी त्यांना विचार कोविड मध्ये तुमच्या बापांनी काय केलं विचारून कोविड मध्ये तुमच्या बापाने काय केलं तेवढं कोविडचा काळ होता तुमच्या बापाने कोविड मध्ये काय केलं ते पहिलं सांगा मग आम्हाला हक्काची घर हवी आहेत अशा प्रकारचे बॅनर सुद्धा कलानगरला लावले ते नक्की धारावीकरांनी लावलं असं वाटतंय का तुम्ही नक्कीच लावले धारावीकरांना हक्काची घर हवीच आहेत ना ठाकरे उद्धवजी हक्काची घर द्यायला त्यांना घर मिळालंच पण ते धारावीत मिळालं पाहिजे लक्षात आलं का त्यांनी मांडलेल्या प्रश्नाबद्दल उत्तर दिलं का आम्ही घर देऊ कुठे यायला ते सांग ना बोगस बोगस बोगस